नमस्कार, मी Snehalata पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता एकादशी येते 2 दिवसांनी, तर एकादशी आणि दुप्पट खाशी म्हणतात ते काही खोटं नाही, कारण एकादशीला बरेचसे असे upvasache padarth केले जातात, कारण दिवसभराचा उपवास असतो, तर पोटभरीचे सुद्धा असतात आणि जुने पारंपरिक पद्धतीने केलेले असतात किंवा नवीन पद्धतीत आता इडल्यासुद्धा केल्या जातात उपवासाच्या आणि वरीच्या तांदळापासून, आणि ढोकळासुद्धा असतो, मेंदूवडीसुद्धा केले जातात. तर आज मी बनवते 2 पदार्थ उपवासाचे. तर एक आहे kachori, आंबट गोड तिखट अशी चवीची, आणि दुसरी आहे साबुदाणा खिचडी. साबुदाणा खिचडी आपण अधूनमधून कधी करतो नाश्त्यासाठी, कधी खाऊशी वाटली तर. तर त्याचा मी व्हिडिओ आता मोठा असं करणार नाही आहे, कारण मोठा व्हिडिओ झाला तुम्हालाही कंटाळा येईल बघायला. आणि साबुदाणा खिचडीचा जो व्हिडिओ आहे तो शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. पण आता मी दोन्ही पदार्थ करायला घेते. पण आधी कचोरीच्या व्हिडिओचं साहित्य काय आहे ते तुम्हाला दाखवते. हे कचोरीच्या आतलं जे सारण आहे ते आंबट गोड तिखट छान चवीचं, त्याची तयारी करूया आपण. तर ती मी आता करायला घेते. तर कचोरीच्या आतलं सारण आता मी तयार करून घेते. हे आहे ओलं खोबरं, एक कवड अख्खी घेतली मी किसून, मोठी होती तर हे एवढं खोबरं आहे. तर त्यामध्ये मी आता थोडेसे मनुके आणि काजूचे तुकडे घेतले. ह्यामध्ये बदामाचे तुकडेसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि थोडीशी साखर घालायची आहे, थोडं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि हे मिरचीचे तुकडे आहेत, बारीक चिरून घेतले मी, 3 मिरच्या घेतल्या. आणि हे अर्ध लिंबू आहे ते घ्यायचं पिळून, पूर्ण पिळायचं आहे अर्ध लिंबू. आंबट गोड तिखट अशी छान चव लागते या सारणाची. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा तुम्ही घालू शकता हवं असल्यास. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. उपवासाला कोथिंबीर चालत नाही, काही जण खातात काही जण नाही खात, मी खात नाही, पण आता एकादशीच्या अगोदर मी हा व्हिडिओ करते म्हणून मी आता कोथिंबीर घालते. तर आता मी हे सगळं मिश्रण एकत्र करून घेते. हे बघा असं याची छान चव लागते, आंबट गोड तिखट kachori मस्तच लागते ही. आता हे मिश्रण मी तयार करून बाजूला ठेवून देते आणि मग बाहेरच्या आवरणाची आपण तयारी करूया. मस्त सारण झाले बघा, खाताना तर छानच लागते. हे काजू आणि मनुके जे आहेत ना ते खाताना दाताखाली आले ना खूप छान लागतं. तर आता हे मी सारण एकत्र करून ठेवले आणि आता आपण कचोरीच्या वरचं आवरणाची तयारी करूया. तर बाहेरच्या आवरणासाठी मी ते 4 बटाटे घेतले, तर छोटे बटाटे आहेत म्हणून मी 4 घेतले. आणि मोठे असतील तर 3 पुरेसे होतात. तर आता मी हे किसणीवर किसून घेते, कारण याचा पूर्ण लगदा करायचा आहे आपल्याला. तर किसणीवर चांगलं किसून घेतलं ना की एकसारखं होऊन जाईल. तर हे आता बटाटे मी किसणीवर चांगले किसून घेतले, काही काही तुकडे निघाले असे किसताना, ते आपण कुस्करून चांगले घ्यायचे. आणि हे उकडलेले बटाटे आहेत त्यामुळे ते पटकन झालं. आता त्याला बाइंडिंग करण्यासाठी, कारण हे लगदा झालं आहे बघा, चिकट आहे, तर बाहेरचं आवरण चांगलं असं घट्ट झालं पाहिजे, तर त्याची पारी चांगली झाली पाहिजे. त्यासाठी काय करायचं, बाइंडिंग येण्यासाठी हे साबुदाणे आहेत, साबुदाणे मी चांगले भाजून घेतले, जरा कलर चेंज होईपर्यंत भाजायचे आणि मग मिक्सरला बारीक करून घेतले. आणि त्याचे जे पीठ आहे ना ते बघा असे बारीक करून घेतले. आणि हे आता पीठ मी याच्यामध्ये घेणार आहे, थोडं थोडं घ्यायचं आहे, मी चमच्यानेच घेते म्हणजे अंदाज भेटेल मला. उपवासाला कॉर्नफ्लॉवर चालत नाही, नाही तर कॉर्नफ्लॉवर घेतलं तरी चालेल, किंवा अरारूटची पावडर भेटते मार्केटमध्ये, तर तेही घेतले तरी चालेल. तर तुम्हाला उपवासाला तर चालत नसेल तर साबुदाण्याचं पीठ घ्या शक्यतो. काही जण अरारूट खातात उपवासाला, तर मी नाही आणलं, मी साबुदाण्याचं पीठ केलं. त्याच्याने छान बाइंडिंग पण येईल आणि छान कुरकुरीत होईल वरचं आवरण. हे असं सगळं मळून घ्यायचं आणि घट्ट गोळा होईल असं मिश्रण तयार करून घ्यायचं. हे मीठ चवीनुसार. आणि हे आता मी एकजीव करून घेते. तर आता हे मी गोळा तयार करून घेतले, मळून घेतले. त्याची बटाट्याची गुठळ्या वगैरे असतील तर त्या सगळ्या काढून घ्यायच्या. आणि चिकट वाटत असेल तेव्हा जरा तेलाचा हात लावून चांगला मळून घ्यायचा. आता गोळा माझा तयार झाला आहे. आता ह्याचा आता आपण गोळे करून घेऊया आणि आतमध्ये सारण भरून कचोऱ्या तयार करून घेऊया आणि तळायचे आहे. तर मी आधी ह्या तयार करून ठेवते, म्हणजे तळायला सोपं जाईल पटापट. आता त्याचं हे बघा असे एकसारखे करून घ्यायचे, म्हणजे काय होतं एकसारख्या कचोऱ्या होतात. आणि चिकटत असेल ना हाताला पीठ हे, तर असं तेलाचा हात लावून जरा असं मळून घ्यायचं. मळताना सुद्धा तेलाचा हात लावायचा, मग ते व्यवस्थित एकदम जीव गोळा होतो. आणि हे असं छान असं हातावर रगडून घ्यायचं, म्हणजे हे बघा प्लेन होऊन जाईल. असं खूप जोरात असं जोर देऊन केलं तरी काय हरकत नाही. तेल लावल्याने ते चिकटत नाही बघा, माझ्या हाताला चिकटलेलं नाही आहे. आता हे बघा किती प्लेन झालं आहे आणि हा गोळा बघा कसा दिसतोय, फरक दिसत असेल तुम्हाला. आणि आता मी त्याची पारी करते. हे असं करायचं, असं वाटीसारखा आकार आला पाहिजे, नाही तरी चालेल, पण त्यामध्ये सारण व्यवस्थित राहिलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. इतकं पातळ तुम्हाला करता येईल तेवढं करायचं. आणि हे आता ह्या आतमध्ये सारण भरायचं. हे छान आंबट गोड तिखट असं चवीचं सारण होतं. हे बघा असं.
जितकं राहील तेवढं थोडंसं भरायचं, जास्त वाटायला असेल तर थोडं कमी केलं तरी चालेल. तर हे अशा प्रकारे सारण भरून झालं की जसं तोंड असं बंद करून घ्यायचं, जसं मोदकाचं करतो आपण तसं. कुठेही असं जागा ओपन राहिली नाही पाहिजे, बघा असं. आणि हे असं गोल करून घ्यायचं लाडूसारखं, सारण बाहेर येता कामा नये. असे गोल सगळे करून घेते मी सारण भरून कचोऱ्या. आता हे कचोऱ्या सगळ्या मी तयार करून घेतल्या, सारण भरून तयार केल्या. जरा चपटा आकार दिला आहे बघा, असं चपटा आकार दिला, पूर्ण गोल नाही ठेवलं आहे मी, असं पूर्ण तयार करून ठेवलं आहे. आता तळायच्या अगोदर हे साबुदाण्याचं पीठ आहे त्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे. मी तेल तापत ठेवलं आहे आणि हे असं असं पीठ लावून ठेवायचं, म्हणजे सारण असं बाहेर नाही येणार, त्याचं बाइंडिंग अजून छान होईल आणि कुरकुरीतपणासुद्धा येतो कचोरीला. हे असं प्रकारे लावून घ्यायचं. सगळं तयार करून ठेवल्या ना, असं फ्रीजमध्ये करून ठेवल्या तरी पण ते आयत्या वेळेला तुम्ही करू शकता. आता इथे मी तेल तापत ठेवलं होतं, तेल चांगलं तापलं आहे, जरासं मी सारण घेऊन बघते. एकदम कमी गॅस ठेवायचं, मीडियमपेक्षा पण कमी, कारण आपलं सगळं सारण आतमध्ये फुटलं नाही पाहिजे, बाहेर आलं नाही पाहिजे. आणि हे मी आता साबुदाण्याच्या पिठामध्ये चांगलं घोळून घेतले kachori, ते सोडते, अलगद सोडायचे. बाहेरचं आवरण छान खुसखुशीत होतं साबुदाण्याच्या पिठामुळे. आता मी सगळ्या घातल्या त्यामध्ये. हलक्या हाताने जरा अशा पलटवायच्या आहे, म्हणजे फुटल्या नाही पाहिजे. छान कलर येतो ना तांबूस असा, छान दिसतात, चवीला तर भन्नाटच लागतात. तुम्ही एकदा ट्राय करून बघा ही रेसिपी उपवासाला. अशी इतर वेळीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, असं नाही का उपवासालाच खायच्या. एक एक करून अशी पलटी करून घ्यायचं आहे kachori. आता या kachori आपल्या झाल्या आहेत तयार, हे बघा छान रंग आलाय. आणि मी आता हे काढून घेते. तर मी साबुदाण्याची खिचडीसुद्धा केली आहे बघा. तर तुम्ही पण अशी kachori ट्राय करा एकादशीला, आणि कशी झाली आहे ती मला कमेंटमध्ये सांगा. तर आणि खिचडीचा व्हिडिओ तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघाल. आणि मी आता फराळ करते, तुम्ही पण या फराळाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन मंडळींनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.